आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. कल्याण डोंबिवलीतील तरुण पत्रकार Akshay Shinde यांचं अपघाती अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर घुलेवाडी परिसरात अज्ञात वाहनाच्या धडकेत निधन झालं. यानंतर मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी Akshay Shinde यांच्या परिवाराला मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे. Akshay Shinde आणि त्यांचा मावस भाऊ दुचाकीवरून जात असताना अज्ञात वाहनाची धडक बसल्यानं अक्षयचा जागीच मृत्यू झाला, तर त्याचा मावस भाऊ गंभीर जखमी झाला आहे. पत्रकार अक्षयच्या जाण्याने त्याच्या आईचा असलेला आधार हरवला आहे. या पार्श्वभूमीवर कल्याणचे पत्रकार सुरेश काटे आणि सुनील जाधव यांनी आज मुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट घेतली. अक्षयच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत मिळावी अशी विनंती त्यांनी केली आहे. त्यावर मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी कुठलाही विलंब न लावता पाच लाख रुपये अर्थसहाय्य तातडीने देण्याचं आश्वासन दिलं. यासाठी आवश्यक असलेली प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना संबंधितांना दिल्या. त्यामुळे अक्षयच्या कुटुंबियांना मदत होणार आहे. आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या A V D news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.